ही रेड आणि ब्ल्यू रेषा कशी पडली, मी पेपर सहित त्यांना दाखवेन की तुम्ही लक्षवेधी केली का नाही, तुम्ही तिथल्या टाउन प्लॅनरला पत्र दिलं का नाही. फुकट मला सर्व तुमचे कारनामे या ज्येष्ठ नागरिकांसमोर किंवा बदलापूरच्या जनतेसमोर आणायला लावू नका. जे बोलतो ते सत्य बोलतो आणि जे बोलतो ते पोटातून आणि ओटातून बोलतो. मी कधी टीका टिप्पणीला घाबरत नाही आणि जे बोलत असेल म्हणजे चुकलो तर तिथं माफी मागायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही. पण जे सत्य आहे ते सत्य सर्व लोकांसमोर आलंच पाहिजे. या ठिकाणी चांगलं क्रीडा संकुल पाहिजे, या ठिकाणी चांगलं ऑलिम्पिक दर्जाचं क्रीडा संकुल पाहिजे, या ठिकाणी चांगलं नाट्यगृह पाहिजे. नाट्यगृहावर सुद्धा टीका केली की त्यांना क्रेडिट भेटू नये म्हणून आम्ही नगरपालिकेने अडवलं. अरे बाबा, तुम्ही या व्यासपीठावर एकदा तुम्ही पत्रकार त्यांना माझ्यासमोर बोलवा आणि होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी. कोणी काय अडवलं तिथले पेपर काढा, ती जागाच नगरपालिकेच्या ताब्यात नाही आणि तुम्ही खोटी आश्वासनं घेऊन खोटारडेपणा करून आम्हाला बदनाम करण्याचं काम तुम्ही करता. ही वृत्ती सोडून द्या. आज तुम्हाला तुमच्या पायाखालची वाळू घसरलेली दिसते म्हणून तुमचे हे कारनामे चालू आहेत. मी बदलापूरची जनता ही सुज्ञ आहे. आज बदलापूर शहरामध्ये ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेला आहे. RTO तुम्ही मीटिंग लावली का कधी?